नमस्कार, आज आपल्या फ्री मेहंदी क्लासचा दहावा दिवस आहे. बघता बघता दहा दिवस कधी कंप्लीट झाले कळालंच नाही. तर आज आपल्या तीस दिवसाच्या चॅलेंजचा हा एकदम मोठा टप्पा आहे. याच्यामध्ये आपण काही Grid Mehndi डिझाईन शिकणार आहे, म्हणजेच याला आपण चेक्स पॅटर्नसुद्धा म्हणतो. खूप सुंदर सिंगल लाईन डबल लाईनचा वापर करून आपल्याला हे आज चेक्स पॅटर्न ड्रॉ करायचे आहेत. तर मी सुरुवातीला तुम्हाला सिंगल लाईनपासूनच दाखवणार आहे. एकदम बेसिक टू प्रो लेवलपर्यंत आपण बघणार आहे. या क्लासचे दोन व्हिडिओ साधारण होतील. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू करा. जर तुमच्याकडे प्लेन पेपर असेल तर प्लेन पेपरवर असे छान छोटे छोटे बॉक्स ड्रॉ करा किंवा तुमच्याकडे ड्रॉइंग बुक असेल तरी चालेल. आता पहिल्या बॉक्समध्ये मी स्टार्ट करते. आपल्याला फर्स्ट काय करायचं आहे, सिंगल लाईन घेऊन आपल्याला हे चेक्स काढायचे आहेत. तर कोनमध्ये व्यवस्थित प्रेशर घ्यायचं आणि प्रत्येक स्ट्रोक जो आहे तो एकसारखा आला पाहिजे. त्याच्यामुळे स्टार्टिंग टू एंडिंग लाईनला एकसारखा दाब घ्या आणि ही तिरकी लाईन ड्रॉ करा. जशी मी काढली आहे बघा, तशी तुम्ही तिरकी तिरकी लाईन काढायची आहे. प्रत्येक डबल लाईनमधलं अंतर जे आहे ते समांतर हवं आहे. बघा ह्या चारही लाईनमध्ये मी आतापर्यंत केलं तर किती समान अंतर ठेवलेलं आहे. का माहिती आहे, जेव्हा आपण फर्स्ट डेला जेव्हा हॉरिझॉन्टल व्हर्टिकल लाईन शिकलो त्याचा उपयोग करून आता आपल्याला इथं चेक्स पॅटर्न ड्रॉ करायचे. त्यामुळे आपला पहिल्यापासूनचा क्लास इतका इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला फर्स्ट डेलाच शिकवलं आहे की लाईन कशा ड्रॉ करायच्या, त्याचा वापर करून आज आपण चेक्स पॅटर्न काढणार आहे. तर याच्यामध्ये मी काय केलं, एका बॉक्समध्ये अशा तिरक्या रेषा काढून घेतलेल्या आहेत. पूर्ण हा चौकोन जो आहे तो पूर्ण आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे लाईनिंगनी. जशा आडव्या लाईन घेतलेल्या आहेत तिरक्या, तशाच उभ्या तिरक्या लाईन घ्यायच्या आहेत. वरून तिरकी लाईन घ्यायची आहे आणि सेंटर टू सेंटर वर्क करा. पहिल्यांदा काय करायचं, डायरेक्ट स्टार्टिंगला नाही जायचं, पहिल्यांदा आता वरून आपल्याला स्टार्ट करायचं आहे. मी थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करून तुम्हाला व्यवस्थित दाखवते. बघा ही जी सेंटर आहे इथून आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे. मी हा जो फर्स्ट पॉईंट आहे या पॉईंटपासून या लाईनपर्यंत ड्रॉ करणार. बघा एक सेंटर घेतलेला आहे. त्यानंतरनं जसं आपल्या आडव्या लाईनमध्ये अंतर आहे तेवढंच आपल्याला उभ्या लाईनमधलं सुद्धा अंतर पाहिजे, म्हणजेच ह्या तिरक्या रेषांमध्ये. तर अशा पद्धतीने आपण हा पूर्ण बॉक्स कंप्लीट करून घेणार आहे. पण कुठे तुमची लाईन तुटत असेल तिथे तुम्ही पुढे कंटिन्यू करा आणि नंतर लास्टला ती लाईन जॉईन करा. बघा अशा पद्धतीने आपण सगळे चेक्स कंप्लीट करून घेणार आहोत.
आता ह्या चेक्समध्ये आपल्याला बरोबर मध्यभागी असा एक डॉट घ्यायचा आहे. डॉट घेताना सरफेसला कोन चिटकून एक टिंब घ्यायचा आहे. थोडंसं कॅमेरामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण बघा चारी साईडने आपण त्याच्या सेंटरला डॉट घेणार आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण हा जो चेक्स पॅटर्न आहे तो कंप्लीट करणार आहे. खूप सुंदर आणि सिम्पल पॅटर्न आहे हा. आपण बेसिकपासून सगळ्या गोष्टी पाहतोय, तर हे सिम्पल चेक्सची पण तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. जिथे तुम्हाला काय अडथळा वाटेल, समजत नसेल तर तिथे मी तुम्हाला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला प्रॉपर गायडन्स करेल. आणि डेली आपले तीन वाजता जो लाईव्ह येतो त्याच्यामध्ये सुद्धा ह्या चेक्स पॅटर्नचा वापर करून कशा बेसिकपासून ॲडव्हान्स डिझाईन पॅटर्न काढायचा, अरेबिकमध्ये कुठे वापर करायचा, ट्रॅडिशनलमध्ये तुम्ही पाहू शकता. आत्ताचे पण आपले लाईव्ह आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मी खूप सुंदर असा चेक्स पॅटर्न कुठे आणि कसा काढायचा हे सांगितलेलं आहे. सो तुम्ही हे क्लास केल्यानंतर दुपारी रोज तीन वाजता लाईव्ह येत जावा. चला आता आपण हा पूर्ण चेक्स पॅटर्न कंप्लीट करून घेतोय. मी हा एवढाच दाखवते, ह्याच्यामध्ये काय नॉर्मल डॉट आहे ते तुम्ही करू शकता. ओके, आता आपण काही डॉट्स दाखवते, त्यानंतर पुढचा चेक्स पॅटर्न मी काढायला स्टार्ट करते. दुसऱ्या चेक्स पॅटर्नमध्ये आपण अंतर ठेवून एक लाईन घेणार आहे. बघा आपण फर्स्ट जो चेक्स पॅटर्न घेतला त्याच्यामध्ये काय केलं, आपण थोडंसं अंतर ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये डबल अंतर ठेवायचं अकॉर्डिंग टू आपला फर्स्ट चेक्स बॉक्स. आता ह्या बॉक्समध्ये आपण जरा मोठे मोठे लाईन घेणार आहेत, सेम ॲज it is उभ्या पण आपण तिरक्या लाईन घेणार आहे बघा. आणि ह्या प्रत्येक चेक्समध्ये अंतर काय पाहिजे, समान पाहिजे. जसं आपण आडव्या लाईन काढलेल्या आहेत तसंच आपल्याला उभ्या लाईन काढायच्या आहेत. प्रत्येक बॉक्सच्या मध्ये जी लाईन क्रॉस जात आहे ना त्याच्या चारी साईडने असे डॉट्स द्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण हा चेक्स कंप्लीट करून घ्यायचा आहे.
जसे हे चेक्स आहेत ना तसेच मी तुम्हाला थोडेसे फिलअपवाले चेक्स दाखवते. ते सिम्पलच आहेत, त्यामुळे पहिल्या बॉक्स आपण जो राहिलेला आहे ना त्याच्यातच दाखवते. आपण एक चेक्स फिलअप करणार आहे, एक बॉक्स, एक सोडायचा, पुन्हा एक बॉक्स फिलअप करायचा. अशा पद्धतीने आपण अल्टरनेटिव्ह एक फिलअप करत राहायचं आहे. बघा किती सुंदर पद्धतीने मी फिलअप करते. आता ह्याच्या अकॉर्डिंग जिथे ब्लँक आहे ना त्याच्या खालचा आपल्याला डार्क करायचा आहे. डार्कच्या खाली सोडायचं आणि जिथे लाईट वर्क आहे तिथे आपल्याला डार्क वर्क करायचा आहे. म्हणजे आपण एक सोडून एक बॉक्स आपल्याला फिलअप करायचा आहे, त्याच्या अपोजिट एक सोडून एक फिलअप. ओके, आता हा पूर्ण मी चेक्स बॉक्स कंप्लीट करते. बघा किती सुंदर दिसत आहे आणि आपण हा इंडियन मेहंदीमध्ये खूप छान याचा वापर करून ड्रॉ करू शकतो. आता हा पूर्ण बॉक्स कंप्लीट झाला तर मी आधीचा बॉक्स हा पूर्ण करून घेते. जसे आपण आडव्या लाईन सिंगल काढत होतो, आता आपण डबल लाईनिंगचे चेक्स बघणार आहे. हे खूप सुंदर दिसतात आणि उठावदार दिसतात मेहंदीमध्ये आणि याच्यामुळे आपल्या मेहंदीला खूप हायलाइट्स येतो, म्हणजे छान अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्याच्यामुळे आपण काय करणार आहे, डबल लाईनचे आता चेक्स पॅटर्न बघणार आहे. सेम डबल लाईन घेणार आहे आणि जसं अगोदरच्या चारी साईडने मी डॉट दिले होते तर सेम डबल लाईन घेऊन मी पुन्हा उभ्या डबल लाईन घेणार, म्हणजे एक पूर्ण बॉक्स डिझाईन स्टार्ट होते. आता याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक अँगलमध्ये डॉट द्यायचा आहे, प्रत्येक चारी साईडने. ओके, चला माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करत राहा.
इथे आपण सिंगल लाईनिंगचे चेक्स घेणार आहे. थोडासा ट्विस्ट आहे ह्याच्यामध्ये, खूप छान असे वाईन शेपमध्ये मी तुम्हाला आता हे शेप दाखवणार आहे. पहिल्यांदा असे छोटे छोटे बॉक्स काढून घ्या. आता ह्याच्यापेक्षा थोडा मोठा काढला तरी चालेल, जसं आपण सेकंडवाला काढला होता. हा मी थोडासा छोटा काढून दाखवते, कारण की आपल्याला काही मिनिएचर फिगरमध्ये सुद्धा आपल्याला जमले पाहिजे डिझाईन्स, त्याच्यामुळे आपण हा छोटा घेताना छोटाच मी तुम्हाला हा शेप दाखवते. तर पहिल्यांदा आडव्या लाईन घ्या थोड्याशा आणि इतक्या सुंदर पद्धतीने मी जशा काढल्या तशा पद्धतीने तुम्ही काढा, जेणेकरून तुमचं ज्या डिझाईनमध्ये प्रॉपर फिनिशिंग दिसेल अशा पद्धतीने तुम्हाला ह्या काढायच्या आहेत. आता या लाईनच्या प्रत्येक लाईनच्या मध्ये एक डॉट द्यायचा आहे, असा व्यवस्थित एक डॉट द्यायचा आणि तो साईडला असा स्प्रेड करायचा. बघा मी काय करते, डॉट आणि स्प्रेड, डॉट अँड स्प्रेड. जर तुम्हाला वन स्ट्रोकमध्ये येत असेल तर तुम्ही वन स्ट्रोकमध्ये पण घेऊ शकता. आता बघा मी वन स्ट्रोकमध्ये तुम्हाला घेऊन दाखवते. अशा पद्धतीने मी वन स्ट्रोकमध्ये काढले, तसं तुम्ही वन स्ट्रोकमध्ये काढा, म्हणजे कोनला एकसारखा दाब देऊन लाईन डॉट लाईन अशा पद्धतीने हा पूर्ण चेक्स कंप्लीट करून घ्यायचा. आता जे चेक्स काढलेत त्याच्या रिलेटेडच थोडेसे हे चेक्स आहेत सेम. आता थोडंसं मी जास्त अंतर घेत आहे आणि अंतर घेऊन आपल्याला एकसारखे चेक्स करून घ्यायचे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला अधिक चिन्ह देऊन हा जसा आदो अगोदरचा पॅटर्न काढलेला आहे सेम ॲज it is हा तसाच पॅटर्न पॅटर्न काढायचा आहे. तुम्ही पहा आणि माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त डेलीचे आपले क्लासेस अटेंड करत राहावा. लवकरच तीन दिवसामध्ये तुमचा हा चॅलेंज कंप्लीट झाल्यानंतर तुम्हालाही तुमच्या मेहंदीमध्ये किती सुधारणा दिसेल किंवा as a professional mehndi artist जसं वर्क येतं तसं तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढं तुमचं वर्क हायलाईट हे होणार आणि छान लोकांपर्यंत तुम्ही प्रेझेंट करू शकता. त्यामुळे हे तीस दिवस सगळ्यांनी अटेंड करा आणि प्रॉपर माझ्यासोबत प्रॅक्टिस करा. ज्यांना कोणाला कुठेही प्रॉब्लेम वाटत असेल किंवा समजत नसेल तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी प्रत्येकाचा रिप्लाय देईल.
आता आपण पुन्हा डबल लाईनमधले सगळे चेक्स पाहणार आहे. आता दोन लाईन काढून आपल्याला चेक्स पॅटर्न काढायचे. जसे आज आपण पॅटर्न काढणार आहोत, उद्याच्या क्लासमध्ये पार्ट टूमध्ये सुद्धा सेम याच्या रिलेटेडच क्लास होणार आहे चेक्सचा. त्यामुळे आज लाईनिंग आणि ह्या चेक्सची प्रॅक्टिस करा, म्हणजे उद्या ॲडव्हान्स लेवलचे प्रॅक्टिस करायला मी तुम्हाला चेक्स देईल. आता प्रत्येक टी बॉक्समध्ये काय करायचं, आपल्याला प्रत्येक बॉक्समधून एक सेंटरमधून एक आडवी लाईन घ्यायची आहे. आता तुम्ही प्रत्येक बॉक्समध्ये अशी नॉर्मल लाईन काढली तरी चालेल, पण ते फिनिशिंगमध्ये नाही दिसणार आहे, त्यामुळं घेताना डायरेक्ट स्ट्रेट लाईन अशी घ्यायची आहे. बरोबर ह्या सेंटरच्या मध्ये एक लाईन काढायची, जसं आडवी काढली आहे तशीच उभी लाईनसुद्धा घ्यायची. व्यवस्थित अशी वरून उचलून ही लाईन घ्यायची, कधीच लाईनिंगसाठी सरफेसला कोण चिटकवायचं नाही आहे. हे काही छोटे छोटे पॉईंट्स आहेत ते नोट डाऊन करा आणि त्याचं रि कंटिन्यू रिमाइंडर करत जा की आता लाईन आलेली आहे, लाईन तर काढायची तेव्हा कोण मला उचलायचा आहे. अशा पद्धतीने बघा मी कोण उचलून घेतला आणि डबल लाईन ज्या आहेत त्या प्रॉपर फिलअप करून घ्यायच्या आहेत.
आताच्या चेक्समध्ये खूप सुंदर असा मी पॅटर्न दाखवणार आहे. आता प्रत्येक ही जी फोर लाईन आहे, फोर लाईनच्या मध्ये असा चंद्राकृती कर्व काढायचा, जास्त डीप नाही, हलकासा चंद्राकृती काढायची आहे आणि चारी साईडने असा हा चंद्र काढायचा. बघा सेंटरला किती सुंदर असं फूल बनलं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण हा जो चेक्स आहे तो कंप्लीट करायचा आहे. बघा किती व्यवस्थित मी चंद्राकृती घेत आहे आणि ह्याच्यामध्ये जो स्टार बनलेला आहे ना बघा मध्यभागी, ह्या स्टारच्या मध्ये आपल्याला फिलअप करायचं आहे. आता हे फ्लावर्स जे आहेत, फ्लावर्स चेक्स पॅटर्न, हे इतके सुंदर दिसतात आणि खूप हायलाइट्स होतात. तुम्ही स्टार्टअपला किंवा सेंटरला कुठेही ही डिझाईन वापरली तरी खूप सुंदर असा हा पॅटर्न दिसतो. बघा स्टार कंप्लीट झाल्यानंतर ना किती सुंदर उठून दिसत आहेत हे फुलं. आता याच्यामध्ये जिथे छोटा बॉक्स दिसत आहे ना बरोबर क्रॉस चिन्हाच्या, तिथे प्रॉपर असा एक छोटासा डॉट द्यायचा आहे. बघा तो पूर्ण जो बॉक्स आहे तो फिल करायचा डॉटने. बघा किती सुंदर असे फुलं फुलांचा शेप दिसत आहे ना. अशा पद्धतीने हा पूर्ण बॉक्स कंप्लीट झालेला आहे आपला. आता पुढचा जो चेक्स पॅटर्न आहे तो खूप इझी आहे आणि जास्त यूज केला जातो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. आता पुन्हा हे डबल लाइनिंगचेच चेक्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत ऑलमोस्ट आपले दहा क्लास झाले आहेत. दहा क्लासमध्ये तुम्हाला बेसिकपासून आता आपण चेक्स पॅटर्नपर्यंत आलो आहे. हळूहळू हळूहळू आपण फ्लावर डिझाईन, खूप सारे ॲडव्हान्स फिगर्स डिझाईन शिकणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता हा चॅनल तुम्हाला गरजेचा वाटत आहे तर तुम्हाला चार लोकांनाही सेंड करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि आपला टेलिग्राम ग्रुप चॅनल जॉईन करायचा आहे. त्याच्यामध्ये तुमची एक टीम बनवली आहे माझ्या ॲज अ आर्टिस्टची, जेणेकरून तिथे तुमचं वर्क पाठवू शकता. तुम्ही माझे क्लास अटेंड केलेले डिझाईन्स, तुम्हाला कुठे काय प्रॉब्लेम आला तिथे मी तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट करणार आहे. तर मंडळी, बरेच जणांना असे क्लासेस नाही भेटत ज्याच्यामध्ये प्रॉपर नॉलेज दिलं. मला माहिती आहे, मी एफर्ट्स घेऊन हे क्लासेस ऑर्गनाईज केलेले आहेत आणि तेही फ्रीमध्ये. तुम्हाला कळतच असेल मी किती डिटेलमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी सांगते. तर तुमच्या फॅमिली ग्रुपला, फ्रेंड सर्कलला, फक्त ज्यांना अशी छान इच्छा आहे किंवा काहीतरी करिअर करायचं किंवा कलेमध्ये काही आवड आहे पण काही करता येत नाही, पैसे कुठे पे करता येत नाही, तर त्यांना खरंच ज्यांच्याकडे गरज आहे त्यांच्यापर्यंत हे क्लास शेअर करा. म्हणजेच तेही ह्या क्लासचा फायदा घेऊन स्वतः ॲज अ इंडिपेंडंट होतील किंवा स्वतःला काहीतरी कलेची आवड निर्माण करतील. तर अशा पद्धतीने आपण सुंदर असा हा चेक्स पॅटर्न कंप्लीट करून घेतच आहोत. अजून उद्याच्या डेमध्ये तुम्हाला अजून मी नवीन ॲडव्हान्स पॅटर्न शिकवणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण ॲडव्हान्स लेवलला चाललेलो आहोत. बेसिकपासून, लायनिंगपासून मी तुम्हाला हा क्लास स्टार्ट केलेला आहे. बघा, इतके सुंदर हे चेक्स पॅटर्न आपले कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला हा क्लास आजचा आवडला का? जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन क्लिक करा, कारण की माझे डेली लाईव्ह असतात ते तुम्ही अटेंड करू शकता. Bye bye everyone, thank you.